नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं ओपनच्या मैदान पार पडत आहे हर्षुभाऊ केसरी सणासर नजीक काझड या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, दोन नंबरला बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार अकरा रुपये, तीन नंबरला बक्षीस असणार आहे एकसष्ट हजार एकशे अकरा रुपये. असं हे मोठ्या रकमेचा मोठा मैदान ओपनच्या मैदान पार पडत आहे. नक्कीच मित्रांनो, या मैदानात मोठ्या महारथी पडताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरे सुद्धा पडताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, मोहिल शेठ यांच्या गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये चिठ्ठी निघाली, तर नक्कीच बकासूर या गटात पळताना दिसू शकतो. या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आताच आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.